नमस्ते भारत, आपण बघत आहात W H news. मी विजय कौसे. सध्या मी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये आहो आणि आणि आपण बघू शकता माहिती व जनसंपर्क महासंचालनालय लोकराज्य दुर्मिळ अंक प्रदर्शनी या ठिकाणी दरवर्षी भरत असते. अ, नागपूर जिल्हा हा माहिती अधिकारी यांच्या मार्फत जे आहे या ठिकाणी स्टॉल लागलेला आहे आणि मी तुम्हाला अ, हे अ, अंक दाखवतो आहे. आप- अ, हे अंक बघू शकता, एकोणीसशे चौसष्ट पासून तर आजपर्यंत जे आहे या दुर्मिळ अंकाची इथे प्रदर्शनी लागलेली आहे. ही संपूर्ण प्रदर्शनी आपण अ, दाखवा थोडं, हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे महाराष्ट्र राज्य शासनाच्या मार्फत जो लोकराज्य अंक हा निघ-, निघतो अ, ते हे लोकराज्याची या ठिकाणी प्रदर्शनी लागली आहे. आणि लोकराज्य हा असा एक अंक आहे की खूपच वाचनीय अंक राहते. महाराष्ट्र शासनाच्या विविध ज्या माहिती आहे, योजनांची माहिती आहे त्या अंकामध्ये, अ, आपल्याला वाचायला मिळते. तर प्रत्येकाने, महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकांनी हा अंक जो आहे आपल्या घरी ठेवायला पाहिजे, कारण आपल्या मुलांना सुद्धा यांच्या माध्यमातून जी आहे बरीचशी माहिती महाराष्ट्र शासनाची सुद्धा तुम्हाला माहिती पडते. आपल्या, अ, सोबत जे आहे, अ, विनोद रापतवार सर आहे, अ, नागपूर जिल्हा माहिती अधिकारी, आपण त्यांच्यासोबत बोलूया. सर नमस्कार, डब्ल्यू एच न्यूजमध्ये स्वागत तुमचं.
नमस्कार नमस्कार, तुमचंही स्वागत ह्या महत्त्वाच्या स्टॉलमध्ये.
बिलकुल, अ, खूपच असं, अ, दुर्मिळ, अ, लोकराज्य अंकाची या ठिकाणी म्हणजे प्रदर्शनी भरवलेली आहे. अ, नेमकं काय काय याच्यामध्ये, अ, आहे?
आता ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये काही दुर्मिळ लोकराज्याची जी अंक आहेत ती अंकाची आपण मांडणी केलेली आहे.
हम्म. हम्म.
ही अंकाची मांडणी करण्याचा उद्देश स्वाभाविकच कुणाच्या मनामध्ये प्रश्न पडलेला असेल किंवा विधान भवनमध्ये ही कशा करता मांडणी येते, सगळा साधा प्रश्न पडणं स्वाभाविक आहे.
बिलकुल, बिलकुल. हम्म, हम्म.
एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की शासनाचे हे जे अंक आहेत ते ते त्या त्या काळामध्ये शासनाचे जे फुटप्रिंट आहेत त्याचं प्रतिबिंब देणारे आहेत.
हम्म. बिलकुल
म्हणजे महाराष्ट्र शासन लोककल्याणकारी राज्याच्या भूमिकेतून अनेक निर्णय घेतं, महत्वाचे धोरणं आखतं, तर त्या निर्णयाच्या पाठीमागची भूमिका काय आहे, ते धोरण कशा पद्धतीने घेतलेलं आहे, ही सगळी माहिती सगळी जनतेपर्यंत, लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे ना.
बिलकुल बिलकुल. हम्म. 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 बिलकुल.
असं म्हणतो आपण की बाबा योजनेमध्ये लोकांचाही प्रतिबिंब उमटलं पाहिजे, बरोबर आहे.
म्हटलं पाहिजे. हम्म.
मग लोकांचं प्रतिबिंब उमटलं पाहिजे म्हणजे काय उमटलं पाहिजे, तर त्याला ती योजना अगोदर माहीत असली पाहिजे.
बिलकुल
जर तो खऱ्या अर्थाने तो लाभधारक होईल ना. म्हणजे ज्यांच्या कल्याणासाठी योजना आखल्या जातात त्याला त्याच्यातून जर त्याचं कल्याण करायचं असेल तर तो त्या योजनेप्रती साक्षर असला पाहिजे.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
ही एक भूमिका त्याच्या पाठीमागे आहे. दुसरा भाग असा आहे की एका महत्वाच्या ऐतिहासिक दस्तऐवजाचं हे जतन आहे, कारण त्या त्या दशकामध्ये जे काही धोरणं झालेली आहेत, त्या त्या काळामध्ये निर्णय घेतलेली आहेत, त्याची सगळी माहिती ह्याच्यात आहे.
जतन आहे. बिलकुल. हम्म.
शासन जे आहे ते आपण राज्यघटनेच्या ह्याच्यामुळे आपण जर घटनेच्या ह्याच्यातून बघितलं तर स्टेट राज्य म्हणजे ते कायद्याचं राज्य असं आपण बघितलं पाहिजे.
बिलकुल बिलकुल.
बिलकुल
सरकार म्हणजे ते कायद्यांचं सरकार आहे, जे हमेशा आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हमेशा म्हणतात की बाबा हे राज्यघटनेच्या तत्वाने चालणारं सगळं सरकार आहे. स्टेट म्हणजे हे लॉ स्टेट आहे, कायद्याचं राज्य आहे. तर त्या दृष्टिकोनातून ही सगळी माहिती जी आहे ती माहिती आपण इथं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बिलकुल. आणि नाव सुद्धा एक, एक विशेष नाव दिलं, लोकराज्य.
लोकराज्य बरोबर आहे, कारण खऱ्या अर्थाने लोकांचं प्रतिबिंब आहे.
लोकांचं प्रतिबिंब.
लोकसहभागासह कुठल्याही शासनाला कुठल्याही योजनेला पूर्णत्व येऊ शकत नाही.
अंक जे अनेक वर्षापासून प्रिंट निघत आहे, पण आता काळ बदललेला आहे, काळ डिजिटल काळ आलेला आहे. बरेचशा लोकांना मोबाईलवर वाचण्याची सवय आहे. अशा वेळेस जे म्हणजे लोकराज्याचा अंक हा जो ई
ही गोष्ट ही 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 गोष्ट खरी आहे की सगळी माध्यमं बदललेली आहेत, लोक पुस्तकापासून दूर गेलेली नाहीत, पण ती त्यांचं माध्यम जे आहे पानावर वाचण्यापेक्षा त्यांना मोबाईलवर वाचणं आता आवडायला लागलेलं आहे, त्यांना लॅपटॉपवर आवडायला लागलेलं आहे, त्यांना पॅडवर आवडायला लागलेलं आहे.
बिलकुल नाही, दूर गेलेले नाही आहेत, पण सवय थोडीशी मोबाईलवरती आहे. हम्म. हम्म, बिलकुल बिलकुल
बरोबर आहे. तर त्या दृष्टिकोनातून माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाचे आमचे प्रधान सचिव ब्रिजेश सिंह सरांनी मागच्या वर्षी असे निर्देश दिले होते की हे सगळा डाटा जो आहे तो डिजिटल फॉर्मॅटमध्ये आला पाहिजे सगळा.
बिलकुल
आणि तो कशाकरता आला पाहिजे, कारण सगळ्यांना कल्पना आहे की ए आय मधलं त्यांचं जे अभ्यास आहे ब्रिजेश सिंह सरांचा, आमच्या प्रधान सचिवांचा, तो भारतीय पातळीवरचा प्रचंड मोठा अभ्यास आहे. त्यांनी सगळ्या पुढच्या सगळ्या भाकितांना ओळखून डिजिटलाइजच्या ह्याच्यामधलं एक नवी दिशा जी आहे ती माहिती व जनसंपर्क विभागाला दिलेली आहे. आणि त्याच्या अंतर्गत ह्या सगळ्या अंकांचं डिजिटायझेशनचं काम पूर्ण झालेलं आहे.
हम्म.
लवकरच ते प्रत्येकाला त्याच्यामध्ये मोबाईलवर तुम्हाला मिळू शकतील.
म्हणजे जुने अंक पण त्याच्यामध्ये आपल्याला डिजिटल वाचायला मिळेल.
त्यांचं गुगल समोर बोलणं चालू आहे, महाराष्ट्रातल्या भारतातल्या ज्या संशोधन रिसर्च संस्था आहेत त्यांच्यासमोर बोलणं चालू आहे.
अरे
त्या सगळ्या प्लॅटफॉर्मवरती हा जो माहितीचा स्रोत आहे तो स्रोत नक्कीच सगळ्या युवा पिढीपर्यंत पोहोचू शकेल.
तर नक्कीच नागरिकांना जसं आता आपण बघू शहरी विभागातल्या लोकांना तर माहीतच आहे, पण ग्रामीण भागापर्यंतही सुद्धा लोकराज्य लोकांना हवा असल्यास ते कोण्या पद्धतीने तुम मागतील ते ते थोडं लोकांना कळवा.
एक भाग असा आहे की प्रिंट स्वरूपामध्येही ते राहील, कारण खेड्यापाड्यामध्ये तीही लोकांची मागणी असते किंवा जेव्हा पाहिजे तेव्हा त्यांना काढता येऊ शकतो, वाचता येऊ शकतो.
बिलकुल बिलकुल काढता येऊ शकतो, वाचता येऊ शकतो.
विशेषतः ग्रामपंचायती जी आहे, खरं म्हणजे लोकसहभागाचं मूळ जे केंद्र आहे, मूळ स्रोत आहे की की ग्रामपंचायती ते लोक येतात बसतात, तर त्याही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सगळ्या ह्याच्या माध्यमातून लोकराज्य आजवर गेलेला आहे.
हम्म बिलकुल ग्रामपंचायती.
तर तिथेही आपण प्रिंट स्वरूपामध्ये पाठवू. त्याची एक नवीन जी रचना जी आहे ती लवकरच तुम्हा सगळ्यांना बघायला मिळू शकेल.
मग सदस्य वगैरे व्हायचं असलं तर त्याचं काय फीस काय आहे, वार्षिक वे
वेळोवेळी वेळोवेळी त्याच्या संदर्भात कळवू आम्ही, त्या संदर्भामध्ये त्या संदर्भामध्ये वेळोवेळी कळवलं जाईल. पण प्रत्येक ग्रंथालयाच्या पातळीवर, सगळ्या पातळीवर तरी हा अंक जो आहे आणि संकेतस्थळावर उपलब्ध आहे.
हम्म
महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या संकेतस्थळावर हा अंक Maharashtra government W W Maharashtra G O V dot in त्याच्यामध्ये जायचं किंवा माहिती व जनसंपर्क महासंचालनालय गुगलमध्ये साधं जरी टाकलं तरी तुम्हाला ते पोर्टल येऊन जाईल.
संकेतस्थळी सांगून द्याल.
त्या संकेतस्थळावर लोकराज्याला जा तुम्ही, तुम्हाला या आजच्या घडीला आत्ताचे अंक जे आहेत ते तुम्हाला त्याच्यावरती उपलब्ध होतील.
आणि विशेष अंक पण आपण अ, लोकराज्याच्या मार्फत काढला जातो. महामानवाचे जसं अ, अ, जयंत्या येतात त्यावर सुद्धा हे एक विशेष आहे.
अगदी अगदी बरोबर आहे, अगदी अगदी बरोबर आहे की कसं आहे की महाराष्ट्राची सामाजिक जडणघडण जी आहे ती फुले, शाहू, आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सगळ्या ह्याच्यातून झालेली आहे. बरोबर आहे. हा बेस जो आहे तो तो महाराष्ट्राचा पाया अतिशय भक्कम आहे, सामाजिक न्यायाचा पाया आहे तो सगळा. आता बाबासाहेब आंबेडकरांच्या सगळ्या ह्याच्यामध्ये कर्मवीर दादासाहेब गायकवाडांचं खूप मोठं हे होतं त्याच्यामध्ये, त्यांचा सुद्धा विशेषांक आहे.
दादासाहेब गायकवाड
बरोबर आहे. ज्यांना शिक्षणासाठी बाबासाहेबांना अगदी फार वेगळ्या दूरदृष्टी ठेवून विचार केला, गायकवाड घराण्यांच्या संदर्भातला सगळा तो तोही आहे, सावित्रीबाईंचा आहे, महात्मा फुलेंचा आहे, ज्यांनी महाराष्ट्राच्या शिक्षणाची वीट स्वकष्टातून पोरांना लावायला लावली, दगडनं दगड रचायला लावले, स्वतः त्यांनी मेहनत घेतली, रचले, स्वतः माती ओढली, सिमेंट ओढलं त्यावेळेसचं सगळं.
संदर्भात अण्णाभाऊ साठे,
कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांचं नाव, त्यांचा विशेषांक आहे.
दादासाहेब गायकवाड.
साने गुरुजी ज्याला आपण अतिशय हळवा माणूस ज्याला म्हणता येईल, त्यांचे विशेषांक आहेत. रवींद्रनाथ टागोर आहे. सगळ्याच वेगळ्या पद्धतीचे सगळे विशेषांक हे सगळ्या पिढ्यांना सगळ्या काळात दिशादर्शन करणारे हे सगळे जे अंक आहेत.
नक्कीच, तर नक्कीच हे अ, अ, मी संपूर्ण आता तुम्हाला हे अंक दाखवतो आहे. एकोणीसशे चौसष्ट पासून अ, तुम्ही बघू शकता. अ, असे दुर्मिळ जे अंक आहे अ, आपल्याला हे अ, लोकराज्यमध्ये वाचायला अ, मिळतील. आणि अ, नक्कीच आता याचं डिजिटलायझेशन सुद्धा होणार आहे, म्हणजे तुम्हाला जर ऑनलाईन जर वाचायचं असलं ते पण वाचता येईल. असंच जे आहे अ, अ, जिल्हा माहिती अधिकारी विनोद रापतवार सरांनी सुद्धा सांगितलं आहे. आपण इ- या- अ, हे खूप जुने अंक आहे, म्हणजे अ, एकोणीसशे ब्याण्णवचा आहे. हाही अंक बघू शकता पंजाबरावांचा. ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांचा एक अ, सिनेमा निघाला होता त्यावेळेस हे पोस्टर आहे सिनेमावरचं. एकंदरीतच असं एक अ, हे जी अ, लोकराज्य दुर्मिळ अंक प्रदर्शनी खरोखरच जे आहे अ, नागपूर जिल्हा माहिती अधिकारी यांच्या मार्फत या ठिकाणी भरवण्यात आली आहे. आणि याचा लाभ जो आहे अधिवेशन काळामध्ये महाराष्ट्रभरातून येणारे जे या ठिकाणी लोक असतात ते घेतात आणि अ, अंकसुद्धा इथून लोकराज्याचे अ, घेतात. आणि तुम्ही सुद्धा तुमच्या ग्रामपंचायतला सुद्धा हा असा एक अंक असू द्या आणि गावागावामध्ये सुद्धा घरोघरी जो आहे महाराष्ट्र शासनाच्या अ, म्हणजे योजनांची माहिती जर तुम्हाला नक्कीच म-, मिळ-, म्हणजे पाहिजे असेल तर तुम्ही लोकराज्य अंक तुम्ही आपल्या घरी ठेवा. बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.